सध्याच्या प्राथमिक शाळेतल्या मुलांचा अभ्यास जर बघितला तर डोकं चक्रावून जाते. पण आमच्या काळचा अभ्यास वेगळाच होता. तो म्हणजे दिवाळीच्या टायमाला एखादं पुस्तक दिलं जायचं, ते पूर्ण करा म्हणून. पूर्ण करायचं, पण ते जमा करूनच घेतलं जात नसायचं. परंतु आणि दुसरा विषय म्हणजे गावात शिक्षक राहायला असायचे, गावात माळवदाची घरं असायची, पक्की घरं नव्हती. मग त्या घरातलं सारवण कोणी काढायचं, पत्र्या कोणी द्यायचा, तर मुलींनी द्यायचा. आणि मग गावात कोणाच्या घरी जनावर आहे ती, हे सगळं मुलांना माहीत, टोणग्यांना. मग ती गावात अख्ख्या गावभर हिंडायची शेण गोळा करत पाट्या घेऊन. मग ते शेण आणायची, पाणी आणायचं आणि पुरीने सारवण काढायचं, अशी कामं होती. आणि मग त्या शिक्षकाचं, मास्तरणीचं आणि मास्तराचं पोरं आपण काकाला घेऊन हिंडायचं गावभर. आणि ती जास्त जी माया लावून पोरांना सांभाळल त्याला जास्त मार्क, म्हणजे श्रेणीचा टक्केवारीचा ह्याचा काही उपयोग नाही. म्हणून ही आमच्या काळची पिढी ही गवंडी मंडळ. आताची मुलं घरचा कार्यक्रम असला तरी शाळा बुडवत नाहीत. आणि एक आम्ही होतो, तिच्या आईला पोट दुखलं, घरचा कार्यक्रम आहे, घरी बोकाड आहे म्हणून शाळा बुडवायचो. काय काय वेळेला तसं नाही जमलं तर खिडकीतला एक गज जरी तुटला असला तर त्यातनं बी जायचो आम्ही. आणि आतनं जी दप्तर देणारा मित्र होता तो हरामखोर कधीच शाळा सोडत नसायचा. तो झाला इंजिनियर. आणि आता आम्ही जी पळपुटी गँग होतो ती अशा लेवलची झालो आहेत. आजकालच्या मुलांना भात बनवून मिळतोय शाळेत आणि त्यातही भ्रष्टाचार होतोय. परंतु आमच्या काळी तांदूळ मिळायचा, त्या तांदळासाठी मित्र काही शाळेत यायचे तेवढ्यापुरतेच, आणि काय येत नव्हते त्यांना आम्ही बोलवून घेऊन येत होतो तांदूळ नेण्यासाठी. आणि ते तांदूळ मिळायच्या अगोदर 2 दिवस आणि मिळाल्यानंतर आठवडाभर आमचा एक वेगळाच थाट असायचा घरामध्ये, जे की आमच्याच तांदळावर अख्खं घर चालतंय की काय, आणि वेगळाच माहोल असायचा त्या शाळेमध्ये.